नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मकर संक्रांत या दिवशी हळदी कुंकवानिमित्त मराठी उखाणे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला उखाणा आहे, गणपती बाप्पा वंदन करते तुला, विष्णुरावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला, अखंड सौभाग्य दे मला. दुसरा उखाणा आहे, हळदी कुंकवाचे निमंत्रण आले काल, डॉट डॉट रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल, कुंकू लावते लाल. आता आपण तिसरा पाहणार आहोत उखाणा. हळदी कुंकू, हळदी कुंकू आल्या साऱ्या महिला नटून थटून, डॉट डॉट रावांनी आणलेली साडी दिसते मला सर्वात उठून, दिसते मला सर्वात उठून. चौथा उखाणा आहे, हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा आहे लाल, डॉट डॉट रावांच्या जीवनात आहे मी खुशाल, डॉट डॉट रावांच्या जीवनात आहे मी खुशाल. पाचवा उखाणा पाहूया. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, डॉट डॉट रावांचे नाव घेते, तुम्ही सर्वांनी ऐका. नेक्स्ट पाहूया. सृष्टी सौंदर्याच्या बागेला, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, डॉट डॉट रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी, डॉट डॉट रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नेक्स्ट बघूया. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी, बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी, डॉट डॉट रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नेक्स्ट पाहूया. हळदी कुंकवाला गिफ्ट देण्याची आहे प्रथा, हळदी कुंकवाला गिफ्ट देण्याची आहे प्रथा, डॉट डॉट रावासोबत राहून दूर झाल्या साऱ्या व्यथा, दूर झाल्या साऱ्या व्यथा. नेक्स्ट पाहूया लास्ट. जिथे घराची स्वच्छता, जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, डॉट डॉट रावांच्या पाठी परमेश्वर कायम उभा. आज आपण मराठी उखाणे पाहिलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.